Just looking like a wow.
स्वतःची तारीफ स्वतःच करायची. आज आहे आमच्या बंडा नानाचा बर्थडे, तर बंडा नानाविषयी दोन शब्द बोला.
मी का बोलू?
आज आहे आमच्या बंडा नानाचा बर्थडे, तर बंडा नानाविषयी दोन शब्द बोला.
मी का बोलू?
आज आहे आमच्या बंडा नानाचा बर्थडे, तर बंडा नानाविषयी दोन शब्द बोला.
मी का बोलू?
सगळ्यांनी ऐका, तर सगळ्यांना सांगतो इथे, उद्या आपल्याला जायचं साताऱ्याला. साताऱ्याला कुठे? मोळाच्या वाड्यावरती. त्या वाड्यावर जायचं. उद्या आपल्याला आमंत्रण मटणाचं. ते आपले जे मित्र परममित्र आहेत, पप्पू उर्फ रमेश उर्फ कांबळे, बाबासाहेब कांबळेंचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव, यांच्या सासरवाडीत उद्या आपल्याला आहे आमंत्रण. बघायचं इकडे, तिकडं नाही, नजर इकडे, नजर इकडे या साईडला. उद्या आमंत्रण आहे ना पक्का?
Done done.
Done. उद्या मटण आहे, उद्या मटण भाकरी. तर उद्या साताऱ्यात मोर्चा आहे आपला.
एकच नंबर, एकच नंबर. हा, हे सोडायचं नाही आधी. मी नव्हतं, त्याने धरलं होतं. मैं हूँ कौन?
सो मंडळी, आपले कार्यकर्ते बघू शकता तुम्ही, आता बॅनर चिपवायचं काम चालू आहे. मिस्टर अँडी आणि मिस्टर अशोक, आणि त्याच बाजूला जोडीने आहेत मिस्टर अभि उपाशी पोटी. सकाळपासून काय खाल्लं नाही, कारण फक्त हेच आहे. याच्यासाठी सकाळपासून या व्यक्तीने काहीच खाल्लेलं नाही आहे.
आता काय देवाच आहे बे तू.
सो मंडळी बघू शकता तुम्ही, फायनली बॅनर मस्तपैकी चिपकून झालेला आहे. श्रेय जातो मिस्टर अँडी आणि मिस्टर अशोकला. हा फक्त उभा आहे, यानं काय यानं काय काम नाही केलं. चला तर फायनली बॅनर रेडी झालाय आणि हा माझ्या अंगावरती येतो बॅनर. हे बघा आता आता हा बॅनर लावायचा आहे.
आता कसं वाटतंय मगाशी
सर्व मंडळी, फायनली बॅनर रेडी झालेला आहे. आता लावायची जागा शोधतोय. ही जागा मस्त आहे बॅनर लावण्यासाठी, एकदम परफेक्ट जागा. तर मंडळी, आज आहे बर्थडे अतुल तांबे, अतुल नानांचा आज बर्थडे. आज आहे बावीस डिसेंबर. तर आज त्यांच्या बर्थडेचं सेलिब्रेशन होणार आहे. तर हे बॅनर परफेक्टली लावून झालं आहे. आता मग मस्तपैकी बांधणार, झाडाला वगैरे बांधणार आणि खाली काहीतरी सपोर्ट देऊन एकदम प्रॉपर असा बॅनर बांधून घेणार.
चार ओळी त्यात घे.
आणि मंडळी तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये ना एक आवर्जून तुम्हाला दाखवतो, एक चार ओळी आहेत, ते बघा. आभाळा एवढं कर्तृत्व असूनही कणभरही अहंकार नसलेली पोरं, अहंकार नसलेली पोरं.
एक पोरगा अजून आलं
हो, एक नंबर बॅनर बनलाय. संध्याकाळी बड्डेचं नियोजन आहे. बावीस डिसेंबरला आहे अतुल नानांचा बड्डे, म्हणजे आज. आणि चोवीस डिसेंबर बड्डे आहे मिस्टर अँडी आनंद कांबळे, माझा परममित्र, मित्राचा बड्डे. हा बघा समोर आहे तो, झूम करून दाखवतो तुम्हाला. सुदामने बड्डेच्या शुभेच्छा दिल्यात आनंदला, इन ॲडव्हान्समध्ये दिल्यात.
सुदाम हा किशोर अं, माने पोलीस यांचा भाऊ आहे.
काय करायचं? अरे काय पकडायची गरज नव्हती बस.
सुदामची हेअरस्टाईल जबरदस्त आहे, आवडली आपल्याला.
John John दिसतो John.
I like your hair cut. गावाला राहून एकदम चेहरा काळा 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 पडला एकदम. छोट्याने काहीतरी कमेंट मारली, कुठला गोरा होतास म्हणून. छोटे सुधारणार नाहीत. बॅनर लावून झालाय, सेलिब्रेशन असणार आहे संध्याकाळी. हे गाईज, आम्ही आता आलेलो आहे सरस्वती जनरल किराणा स्टोर्समध्ये. हे आपल्या मित्राचंच आहे दुकान, सनी देशमाने. तर आम्ही आता इथं घेऊ घ्यायला आलेलो सामान. सामान तर तुम्ही म्हणत असाल कसलं सामान, तर आम्ही घ्यायला आलो आहे पार्टीचं सामान. बघू शकता तुम्ही, हे आमचे पाहुणे मुंबईवरून आले, खास पनवेलवरून बर्थडेसाठी. त्यांच्या हातामध्ये बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो त्यांच्या हातामध्ये काय आहे. त्यांच्या हातामध्ये आहे फटाके, मस्तपैकी ट्वेल्व शॉट आहेत आणि एक फटाक्यांची माळ आहे मोठीवाली. आणि हे आमचे अभि आणि अशोक हे घेत आहेत पार्टीचं सामान. हे बघा, खाली बी एवढी मोठी पिशवी ठेवली, त्या पिशवीमध्ये भरायचं आलं गपचूप गपचूपमध्ये. तर बघूया आता आपण बिल किती होतं. बिल झालं की आपण पळून जायचं इथून, ठीक आहे. बिल झालं की आपण पळून जायचं इथून, ठीक आहे. बिल झालं की आपण पळून जायचं इथून, ठीक आहे. बिल झालं की आपण पळून जायचं इथून, ठीक आहे. हे बघा, सामान वगैरे घेतलंय. तर कोणाला सामान वगैरे घ्यायचं असेल तर सरस्वती जनरल आणि किराणा स्टोअर्स सनी देशमाने यांच्या दुकानातून घ्या. डिस्काउंट वगैरे चांगला असतो. आपले काशीळकरच आहेत, बरोबर हायवेला चिकटूनच यांचं दुकान आहे. माझ्या मित्राने माझ्यासाठी चॉकलेट दिले, thank you.
Now बी सांग की किसमी. नाव बी सांग की किसमी.
सो मंडळी, तर फायनली किराणा मालाचं सामान घेतलं सगळं जे काय लागणार आहे, तांदूळ वगैरे मस्त एकदम क्वांटिटीमध्ये घेतले. आता इथून जाणार आहोत आम्ही चिकन शॉपवरती. तर आपण चिकन किती घेणार आहोत? चार किलो. तर माझ्या अंदाजाने मला पाच किलो सांगितलं, तुम्हाला चार किलो सांगितलं असेल. ओके, तर सॉरी, अंदाज माझा चुकीचा होता. अं, चार किलो चिकन घ्यायचं आहे. बाकी किराणा मालाचं सगळं सामान घेतलं. तर लवकर लवकर इथं जाऊन पूर्ण आता पार्टीचं पण नियोजन करायचं, तयारी करायचं. अं, बिर्याणी पार्टी असणार आहे, chiken Biryani party. आमचे कुक आहेत.
गाईज, प्राथमिक सगळी तयारी झाली आहे, जेवढे गरज आहे म्हणजे सामान घेऊन झालंय, किराणा मालाचं सामान घेऊन झालंय. आता चिकन घ्यायला जायचं आहे चिकन शॉपवरती. प्राथमिक तयारी सगळी झाली आहे, तर भेटूया आपण थोड्या वेळाने.
ए कधीपासून तुला आवाज येतोय महेंद्र महेंद्र फोन करतोय पण फोन नाही उचलत आहे.
लाव लागून ठेवणार
चला आलेले आहेत आचार्याचे सहकारी आले आहेत, पाचशे पाचशे रुपये हजेरी आचार्याचे सहकारी.
वाटाणा आणखी शेंगा कुठे आहेत?
चला तर पार्टीची तयारी पण झाली एकदम.
शेंगा कुठे आहेत?
हे बघा आमची आचारी तयारी, एक कांदा वगैरे, लिंबू, कोथिंबीर,
इकडे नेतो की काय घे वड.
तुटलेलंच आहे की.
परत काय मसाले वगैरे आहेत, दही आहे, अजून काय, अजून एवढा मोठा आचार्य बघा. पोटाचा घेरा बघा तुम्ही, हे बघा. अं, टोमॅटो आणि मिरची आणि कांदा आता कटिंगचं काम चालू आहे. आता तर पार्टीची तयारी चालू आहे. आता हे मस्त कटिंग वगैरे करून चुलीवरती मस्तपैकी ठेवायचं, नंतर मग बड्डेची तयारी.
ठेवायचं हे आम्हाला काय नाही का
तो भेटूया थोड्या वेळामध्ये.
काय आहे की टोमॅटो आहे.
खायला ना बरे
सगळ्यांनी ऐका, तर सगळ्यांना सांगतो इथे, उद्या आपल्याला जायचं साताऱ्याला. साताऱ्याला कुठे? मोळ्याच्या वाड्यावरती.
ए मोळ्याचा वाडा नाही.
मग काय,
अच्छा इकडे होय.
हा तर उद्या मोळ्याच्या वाड्यावर जायचं. उद्या आपल्याला आमंत्रण मटणाचं. ते आपले जे मित्र परममित्र आहेत, पप्पू उर्फ रमेश उर्फ अं, कांबळे, बाबासाहेब कांबळेंचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव, यांच्या सासरवाडीत उद्या आपल्याला आहे आमंत्रण.
कोण जाणार नाही.
नाही नाही सांगितलं त्यांनी. आता वहिनींचा नंबर घेईन मी घरातून आणि फोन करून सांगेन. इकडे बघायचं, इकडे, तिकडं नाही, नजर इकडे, नजर इकडे या साईडला. उद्या आमंत्रण आहे ना पक्का?
Done done.
Done. उद्या मटण आहे, उद्या मटण भाकरी. तर उद्या साताऱ्यात मोर्चा आहे आपला. लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे की प्रिन्स
काम करत नाही का?
काम करत नाही ते, पण हे लाईव्ह आहे सगळ्यांना लाईव्ह. हे बघा कसा कांदा सोलतोय.
अरे बाबा नको ते हे टाकू
का नको टाकू, कारण सांगा.
मला असं मला प्रिन्स काम करताना चांगलं वाटत नाही.
हो का? अरे बायकोने जेवण नाही दिलं वाटतं, बघ कसा चरतोय बघ. हे बघ, का रे जेवला नाहीस काय?
अरे ऐक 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 ऐक, खरं सांगू का
बोलायचं ना, काहीतरी आणलं असतं, स्नॅक्स वगैरे खाल्ले असते. हां
हे काहीतरी दे इकडे.
तुम्हाला काय म्हणलं, साडेतीन वाजता ये जेवण आहे.
हा तेच की थांब.
हां
ए पत्रावळी दे.
मी बायको म्हणलं माझं नको जेवण बनवू, मी जाणार आहे तीन वाजता.
पत्रावळी ते झाकण आणलेलं ना आत्ता बारक.
अरे अरे अरे
तरी पण ती म्हणली एक चपाती खावा, भा बटाटा आणि थोडा राईस घ्या.
पाण्यावर झाकलंय ना. पत्रावळी नाही काय?
काय पाहिजे?
तेवढं खाल्लं. तू किचन किचन कट्ट्यात भांडी घास.
एकच नंबर तयारी.
जेवतानाचा व्हिडिओ पाहिजे मागच्या वेळी झाला.
फुल कांदा बिंदा कापलाय आणि त्याच्यावरती हे बघा टोमॅटो कापायचं चाललंय, मिरच्या वगैरे खोडून ठेवल्या त्या.
वेळ तरी घे की त्या दिवशी.
आणि हे बघा, हे आहे आचार्य आमचा.
कापायचे.
कच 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 कांदा कापताना बोट सुरीन काचवली.
त्याला का कळलं आपल्या रानाची चिकन.
आज का घरात स्वयंपाक कोण करतो? तू करतोस का बायको करते? खरं सांग.
घरात तांब्या बी उचलत नाही.
मग इथं का उचलतोस?
हे खायचं आहे ना.
तर तुमच्या
ए सॉरी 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 सॉरी.
त्याला अगोदरच हे करून.
तर बघू शकता तुम्ही मंडळी, आपले अतुल नाना आणि आपले अँडी भाई या दोघांच्या बर्थडेसाठी कोण खास आलेले आहेत? गुड्डू भाई. हाय. चूल पेटवत आहे, पेटवा पेटवा.
हा हो स्पेशल आहे.
बिना चिकनची बिर्याणी.
ए निकल्या, माझं शंभर रुपये दे.
हा या या व्यवस्थित या.
निकल्या पहिले शंभर रुपये द्या.
छोट्याला बी सांग.
चला मंडळी, बाहेर काय तयारी चालू आहे बघूया आपण. बाहेर बघू शकता तुम्ही, संग्राम आणि आपले गुड्डू भाऊ दोघे बसलेत आणि दत्ताभाई इकडे चूल पेटवतात. चूल पेटवायचं काम चालू आहे इथे आता. मस्तपैकी या चुलीवर शिजणार आहे, बनणार आहे आपली chicken biryani birthday special.
So मंडळी बघू शकता आपले मित्र परममित्र, त्याच्या हातामध्ये बघा दोन दोन मोठ्या मोठ्या थैल्या,
मोजले तर पण
दोन दोन मोठ्या थैल्या चिकन.
थांबा जरा, चिकन आणले पाच किलो. चिकनची अनबॉक्सिंग चालू आहे. ए रेडा नाही, कोंबडी बोललो. चिकन कॅन्सल, माघारी चिकन एक नंबर चिकन, पाच किलो चिकन. पहिलेच बसायचं.
एक
शेंडा शेंडा दाबकी यात्रेचे
कधी तारीख आहे का बघ.
धर, हलवा.
नको.
हलवा दे इकडे, अर्धा अर्धा किलो जमस.
हे घ्या तुम्ही दोघं.
तुला
तर मंडळी बघू शकता तुम्ही दही आणि मसाला आणि त्याच्या जोडीला आहे चिकन, हे मिक्स करायचं चालू आहे. हे बघ आता प्रॉपर मिक्स करणार आणि मॅरिनेट करायला ठेवणार आहेत एक तासासाठी, बरोबर ना?
सो पार्टीचे नियोजन एकदम जबरदस्त चालू आहे. हे बघा मंडळी, आचारी बोलतात कुणाबरोबर तरी, बहुतेक इमर्जन्सीमध्ये कामं बोलावलं असेल. हे बघा आमच्या बंधूंनी पोच दिली, जसं व्हिडिओ बघितला लगेच पोच दिली. इथे आहे मी आणि इथे आहेत the birthday boys mister and twenty four December. पण मी इथे नसणार आहे, मी जाणार आहे मुंबईला.
पुदिना धुवून झालाय, कोथिंबीर चिरून झाली, कांदा चिरून झालाय, आता टोमॅटो चिर चिरायचं का चालू आहे. तांदूळ कापलेला टोमॅटो, कापलेला कांदा, कापलेल्या मिरच्या, कुटलेली कोथिंबीर, इथे पण टोमॅटो, लिंबू, अद्रक.
आणि इथे मस्त एकदम मॅरिनेट केलेले चिकन.
It's
बोला,
just looking like a wow.
स्वतःची तारीफ स्वतःच करायची.
<laughs>
आज आहे आमच्या बंडा नानाचा बर्थडे, तर बंडा नानाविषयी दोन शब्द बोला.
मी का बोलू?
अरे मी विचारतो, मी सगळ्या फॅमिली मेंबरला विचारतो ना. दत्ताला मगाशी विचारला, आता तुला विचारतो.
छान वाटलं.
तर बंडा नानाला विश वगैरे केलं की नाही बर्थडे विश?
रमेश पाहिजे
हो केलं ना.
हे असं तोंड लपवून.
अरे गरिबीच बिर्याणी.
एक नंबर बिर्याणी बनवायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. मंडळी, कांदा एकदम मस्तपैकी टाकलेला आहे
मग मला फोन करायचं मला कळलं होतं ना.
टोपामध्ये. आता कांदा तेल वगैरे टाकून परतवायचा मस्तपैकी.
हे शेवटचा एक खाऊ.
एकदाच
डॉगी पण आला रे राहुल. बघितलं.
अरे जे काम माहीत हे हा ना ना जे काम जे काम आहे ते सांगितलं मला. नाही काय काय नाही.
सो मंडळी, इथे बड्डेची तयारी झाली. बघू शकता समोर बॅनर आहे. आपले अं, अतुल नाना म्हणजे बंडा नाना आणि आपला आनंद दोघांचा बड्डेचं सेलिब्रेशन इथेच होणार आहे समोर.
नाही का बाळा, तर टोपी पडेल त्यात. ते नाही जाणार, ठीक आहे मध्ये. हे काय असं वाटलं? हा? हे काय असं? मोबाईल बिबाईल धरून बसतो. ते दिसतं ना.
सगळं टाक. झालं चल. अरे वा, जान अशी अशी तर ते जाळ एकदम छान लागलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. पाणी आणशील का उतरून ते?
स्वामी समर्थ गेले बेलटोमध्ये गेले होते स्वामी समर्थ.
हा?
ओ शिट.
बरं काय पुढे जेव.
अरे यार.
असाच टाकणार मी, जरा पण चेंजेस नाही.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, टाका.
ना ना फटाक फटाक फटाक.
चालेल.
जरा बघू पहिले. झालं की.
वीस तरी करा.
कोणाला
कोणाचा बर्थडे आहे?
आता काय
हा मग विश ऑलरेडी, मग विश त्यांना करायचं, त्यांना केलंय ना ऑलरेडी.
कॅमेरा चालू आहे, पटकन विश कर. त्याच्यावरती कॅमेरा ऑन कॅमेरा विश कर ना.
ऍक्च्युली
युट्यूब चॅनल.
असं बोला आमचे बंडा नाना.
मी का त्यांना बोलू?
चटणी टाकू सगळं.
ए ती कशी बंडाना बोलणार?
जे तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
बघ तरी.
तुला तू बंडा नाना बोलतोस ना,
नाही, मी बंडाना नाही बोलत, माझा शब्द वेगळा आहे.
मग बंडा.
नाही ए ए नाही, सोशल मीडियावर नाही.
नाही मी सांगू.
आजच्या दिवशी तर नको नको.
जरा पाणी आण.
मी कात टाकली मी मोडक्या संसाराची बाई. काय पुढे? एक नंबर काय टाकलंय? लिंबूचं पाणी, लिंबूचा रस्सा, लिंबूचं पाणी टाकलं मस्त.
Chicken chicken leg piece. पुदिना
तुझा मार्गशीर्ष असेल ना?
माझा मार्गशीर्ष महिना आहे, पण मी रेसिपी पाहत आहे.
काय होय?
इकडे काय झालं?
हे ते पिचकलेलं लिंबू बी टाकशील ते.
कोथिंबीर.
लिंबू आहे का त्याच्यात ठेवू, टाटा ठेवू लिंबू.
हे ते बी टाक की त्यात.
हे नाही बे. नाही ते जेवायला.
टोमॅटो घे त्यात ताटात.
आपल्याला खायला ठेवलं.
अरे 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 टोमॅटो लागणार मंडळी. हे काय खायला, हे खायला टोमॅटो, हे खायला टोमॅटो, हे खायला टोमॅटो.
आणि एवढा आवाज सोडलाय, कंप्लीट कोणी केली नाही.
फुलवंती.
पोलीसवाला.
मैं हूँ कौन?
ते त्यांचा बंगला आहे का?
शेजवान चटणी.
पाणी खरकट टाकलं सांगावं.
त्याला आता प्रॉपर मिक्स करून द्यायचं आहे. हे सगळं मस्तपैकी कोथिंबीर टाकलंय, परत त्याच्यावरती हे टाकलंय, काय बोलतात त्याला, हे सगळंच टाकलंय. एकच नंबर दिसून राहिलंय मित्रांनो. सुगंध सुगंध येतो मटणाचा, एक नंबर. चिकन, सॉरी चिकनचा.
बघू माझं मी घेतो. हजार किती जाते जास्त? हजार एक
आला का नाही? ट्रिप आली का नाही त्यांचं कोल्हापूर? निखिल कांबळे आला का नाही? नाही अजून आला. काय केक कापायचा ये लवकर म्हणा.
हे मीठ बीट आहे ना सगळं व्यवस्थित?
स्किनीमध्ये होता ना.
टाकायला लागेल. दिली राईस.
दे राईस, दे राईस.
अरे काहीतरी गणगण झाला मी. जाळ कमी कर फास्ट. जाळ कमी कर. नाही जरा जाळ.
ए, नको नको.
चेक करा, पटकन सांगा, चेक करा आणि सांगा. एक नंबर झणझणीत रस्सा कसा आहे?
खतरनाक आहे, खतरनाक आहे. ल- मीठ कमी आहे थोडस.
मीठ कमी आहे. अच्छा, ती लागलं तर घेऊया. चांगला दिवस वाईट गेला सगळा.
रस्सा काढायचा कार्यक्रम चालू आहे. हा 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 हा, एक नंबर. सुरेखा.
सो मंडळी, व्हिडिओचा शेवट इथे झाला नाही आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा बड्डेचा खूप मोठा धूमधडाका आणि जबरदस्त व्हिडिओ घेऊन येतोय नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा.
रसिकाच आहे.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.